माझे नाव तन्मय दत्तात्रय घायाळ. आज मी तुम्हाला एक मित्राविषयी एक कविता म्हणून दाखवणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे दोस्ता दोस्ता सारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मैत्री चाटते गाय होऊन मना, मैत्री चाटते गाय होऊन मना. जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. गाव गाव हिंडतो देव शोधायला, गाव गाव हिंडतो देव शोधायला. मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची मना, दृष्ट लागू नये वेदनेची मना. मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाळता नामला देह ठेवा असा, जाळता नामला देह ठेवा असा. हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. धन्यवाद.